अक्कलकोट रोड परिसरातील चन्नवीर नगर येथील वीरतपस्वी मठात जंगम समाजाच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
बेडा बुडगा मालाजंगम समाज सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं अक्कलकोट रोड परिसरातील चन्नवीर नगर येथील वीर तपस्वी मठात जंगम समाजाच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याचं उद्घाटन काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजींच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आलं. याप्रसंगी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी, नागणसूरचे श्रीकंठ शिवाचार्य महास्वामी, मैंदर्गीचे नीलकंठ शिवाचार्य महास्वामी, माळकवठ्याचे पंचाक्षरी शिवाचार्य महास्वामी, कलहिप्परग्याचे गुरुशांतलिंग शिवाचार्य महास्वामी, दुधनीचे डॉक्टर शांतलिंग शिवाचार्य महास्वामी, नावदगीचे शिवयोगी शिवाचार्य महास्वामी, करजगीचे शिवानंद शिवाचार्य महास्वामी, अक्कलकोटचे बसवलिंग शिवाचार्य महास्वामी, हंगरग्याचे गुरुलिंग शिवाचार्य महास्वामी, किणीचे शिवशांतलिंग शिवाचार्य महास्वामी, दहिटण्याचे मुरुगेंद्र स्वामी शिवाचार्य महास्वामी, गुड्डापूरचे डॉक्टर शिवयोगी स्वामी होळीमठ, गुड्डापूर धानम्मा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष सिद्धय्या स्वामी हिरेमठ, महांतेश स्वामी तद्देवाडी, शंकर स्वामी लक्ष्मेश्वर नाशिक, चंद्रशेखर स्वामी लातूर, पप्पू स्वामी मंगळवेढा, मल्लीनाथ स्वामी अक्कलकोट, विरूपाक्ष घेरडे वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजशेखर विजापुरे यांच्यासह सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील जंगम समाज बांधव उपस्थित होते. या मेळाव्यात खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी आणि श्रीकंठ शिवाचार्य महास्वामी यांनी जंगम समाज बांधवांना मार्गदर्शन केलं. या प्रसंगी काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामी यांचं आशीर्वचनपर मार्गदर्शन झालं. मेळावा यशस्वी करण्यासाठी चन्नय्या स्वामी, शिवस्वामी, रुद्रय्या रुद्रमठ, डॉक्टर मठ, धनंजय रुद्रमठ, वीरभद्र स्वामी, महेश स्वामी, समर्थ हिरेमठ आदींनी परिश्रम घेतले. उपस्थितांचं स्वागत आहेरवाडीचे राजशेखर स्वामी यांनी, प्रास्ताविक जंगम समाज जिल्हाध्यक्ष राजशेखर कंदलगावकर यांनी, सूत्रसंचालन मंगेश स्वामी यांनी, तर आभार प्रदर्शन नागेश हणमगावकर यांनी केलं.